शंभरची काढा.
आहे 10 आहे.
पाटींचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बोला.
बोला बोला.
मागा तुम्हाला सूट दोन्ही करायचं तुमची मागा.
14,000 द्या.
हा मागा.
14.
मागा ना. 14 आणि 15 जागेवर नाही भेटत त्या या अंगठ्या. 14 वाले बी आमच्या पैशी, पण तुम्ही त्यांच्याकडे पाहणार नाही.
त्या ज्या आहे ना त्या आहे त्या 18 एकर.
त्या पहिल्यावर येईल.
त्या तुम्ही नाही घेऊ शकत. बोला.
बरोबर.
बरोबर.
बोला ना.
बरोबर आहे, 14 सांगलं ना.
14 चांगलं बरोबर.
करा.
ऐकलं ना मी.
हा, मग सांगा रंधे भैया.
इतकं का असं तुरत उठलं पण का 14ला आणि 15ला जागावर नाही ना काका, असं नका करू.
सांग हो. अजून पुढे येऊ घ्यायला चांगल्या सगळ्या.
अहो या बा.
आता झाला रस्ता माहीत पडला, सगळं माहीत पडलं.
आता 20 घेऊ.
भैया मला म्हणे आपल्याला 20 पाठीची ऑर्डर आहे.
सुनील भाऊ बोला ना.
हां हां
अहो आम्हाला आज 14 दिवस होऊ राहिले.
हां हां.
हा, पाहिलं.
हा कधी लागत नाही एवढे दिवस. आम्ही चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी घरी येत राहतो, पण गाभणच बकरी भेटणार नाही ना. एक एक दोन दोन घ्यावं लागल्या ना तिथं.
ते आता एक एक दोन दोन महिने लागले त्यांना.
मग नाही नाही, पार रूम टूम पडल्या ना बकऱ्या.
हां, त्या एक दोन तीन आहे.
हा, पार रूम टूम पडले. त्याच्यात तुम्हाला फक्त आता ही जेवढी पाठ बांधली तुम्ही
तो लाल.
हां हां
ही थोडी यांच्या नंतर जाणार आहे.
नाही मग मी चालते बोलता.
हां, ते मागे पुढे द्या.
बोला योग्य बोला. इतकं इतकं नाही होणार.
एक बोला अजून.
नाही, बरोबर आहे ना.
अहो खरेदी बी नाही ना.
हा, मग असं.
नाही ना, नाही ना, असं तर मग तर आम्ही बाप हे कौलर काय आलं तुले असते. हा मागा.
मागा हिशोबान मागा काका.
हां, मग आता एक शेवट शेवट फायनल.
बरोबर आहे. तुम्ही सांगा शेवट.
मी शेवट सांगतो, पण तुम्ही आम्ही घेतल्या परमाना दाम नाही झालं.
फायनल फायनल.
आम्हाला आणायची आम्ही ती वेगळीच अजून, पण भाडं बी नाही सुटत त्याच्यात. तुम्ही योग्य मागा.
तुम्ही सांगा, मग मी सांगतो.
हां, एक सांग.
तुम्ही सांगा एकच घे, मग आम्ही सांगतो.
म्हणजे 21,000 द्या. चला जाऊ दे, मला जास्त फेक जाऊ.
हां हां, जास्त काय झालं.
26 नका आणि 22 नका. बोला तर.
शेवटचे सांगा 16.
बस 16
नाही हो, कुठं 16 आणि गोळा होत्या.
बस, चला.
ते बरोबर आहे.
नाही ना.
मी पाहिलं, सगळं पाहिलं व्हिडिओ पाहिलं.
दे 16 दे.
मागा हिशोबान मागा अजून काका.
नाही, बरोबर आहे, चला द्या.
बरोबर 16.
16 जण आमच्या घरात बी नाही ते अजून.
घरात बी नाही, 16चा आकडा बी नाही आम्हाला होत नाही.
हा, घ्या.
तुम्हाला द्यायला आहे ना द्यायला.
16 12 8 कधी करीत नाही आम्ही.
बरोबर आहे.
बोला ठेपीवर मागा अजून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो
एक एक शब्दाची बात आहे, मोठी बात नाही आता.
हे आहे ना, आता फक्त तुम्ही आले बोनीच्या बारी, याच्यातलं 7 शाळा आहे ना, ते फोनवर त्याचं डोकं उठून गेलं असेल.
हां हां,
कोण कोणची मागत होतं, कोण कोणची मागत, एक एक काढूनच याच पाठी 15 पाटील गिराईक आहे, ते बी येऊन राहिलं. पण आले तुम्ही आपल्याला ते नाही
सात
हो ना.
त्यांना सांगतो तुम्हाला, ते आले पहिले देऊन टाकल्या.
आमच्या हिशोबानं झालं बरोबर.
विषय असा होतो.
आपल्या काय कोणाला द्यायचे त्याच्यामुळे काय विषय नाही.
अहो या सगळ्या अंगठ्याच्या नुसत्या फोटो काढून ठेवायसारखी वस्तू नाही.
चालेल
मग
हे तुम्ही जाणार नाही पुढच्या वेळेस 20 एक 22,000 रुपये तुम्ही जाणार नाही या.
त्या वस्तू काय, तुम्ही वस्तू पाहून मागा भाऊ.
देणे नाही आपल्याला देणे.
मोर वाडा शाळा
चालेल.
ताट करा ताट.
चला सांगा.
या मागून या.
बोकडा बोकडा.
18.
चाल, टाईट चाल, टाईट चाल. या मागून या काका.
पाठीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. काकांनी 21 केलेले आणि आपले नाव काय तुमचं?
कोणती नाही
सतीश नारगडे.
नारगडे साहेबांना 16वर आलेले. बघूयात आता थोड्यावर व्यवहार आहे, होऊन जाईल.
कुठे गेली ते काका? मागा हो.
अरे बरोबर
पहिलं रोज पाठी गाभण
आम्हाला तेव्हा ते दुसरे गिऱ्हाईक धरून उभे राहिले.
नाही ना, बरोबर आहे.
नाही योग्य मागा, हे खरेदी नाही, 16 आणि 17ची खरेदी नाही, फक्त तुम्हाला द्यायची आहे.
16 सांगले ना, किती सांगले?
16 सांगितले त्यांनी.
हा, 16 आणि 17ची खरेदी नाही, फक्त तुम्हाला द्यायची आहे,
कारण पहिला रोज द्या,
बोनीच्या पारी फक्त द्यायच्या फक्त. तुम्ही दोन
तुम्हाला बी घ्यायचे फक्त.
पहिला रोज व्यवस्थित बोला.
शब्दामध्ये मागा फक्त, आशा नाही आशा.
व्यवस्थित बोला असं आहे.
द्यायच्या फक्त.
किती 16 सांगले का?
अहो तुम्ही ते 16 आम्हाला घ्यायला तिथं तुम्हाला सांगू का, मग ऐका तुम्ही आता.
तुम्ही 16 सांगितले, आम्ही 21 म्हणतो, तुम्ही फक्त अजून बोलाय.
17, 18, 19, 17. ठीक आहे, शेवटचे 17 घ्या, कारण मी व्हिडिओ पाहिला आहे.
जा 17 मध्ये टाक, जाऊ दे.
अहो इड आपले 5 बोट एक सारखे आहे का?
हे घ्या, चला.
बा ऐका, तुम्हाला द्यायची आहे बकऱ्या, मग एक शब्द तुम्हाला ऐकावं
हा दिले दिले.
आम्ही मा सगळं पैसा नाही गेलं
लागतो.
नाही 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 नाही, बरोबर बरोबर
नाही ऐकावं लागतो. 17 आमची मुद्दल झाली, पण पोटवर
मागत
बरोबर.
मार,
नाही नाही नाही
नाही नाही नाही,
पाठीवर मारू नका.
उभे टायमाला.
बरोबर.
अरे आम कशी गाणी गाणी फिरताय चालले महादेशीच्या.
ऐका तुम्ही, जास्त नाही तुमच्याकडून घ्यायचे आणि जास्त नफा बी नाही घ्यायचा.
20. नाही, बरोबर बरोबर बरोबर.
ऐका तुम्ही, फक्त द्यायच्या तुम्हाला, तुम्हाला परत नाही पाठायचं, फक्त मान राखा आणि तो बी लई मोठा नाही.
नाही नाही, बरोबर आहे ना.
नाही ऐकावं लागन भाऊ, नाही ऐकावं लागन, नाही ऐकावं लागन.
नाही नाही 17 तर 17 हिशोब किती लागले?
हिशेब आपण लावून घेऊ, पण मुद्दल सुद्धा आमची होत नाही.
हा हा.
100 200-200 तुम्ही आम्हाला नफा द्याणार का नाही? खरेदी परमान झालं, पण आमच्या हाडकं दुखू राहिले, उचलू उचलू.
हम्म हम्म
हा, या तुम्हाला 17,500 शाळेत द्यायच्या, मन मोकळ्या पटल्या तर घ्या, नाही तर परत
हां चाल, देऊन टाका.
चला चला जाऊ कर
घ्या घ्या घ्या.
ठीक आहे, तुम्हाला द्यायच्या फक्त आम्हाला नाही तर देत नाही आम्ही आता आम्हाला दुसऱ्याला बी आता बोनी झाल्यावर.
हा
चालेल
110 रुपये सारे.
हम्म.
हा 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 हा.
यांच्या सगळं पायामध्ये बांधेल ना आता.
चालेल, त्यांना पुढं घ्या.
आता त्यांच्या ओळखंड करून घ्या.
हो पुढे या नारगडे साहेब, या पुढं काका तुम्ही.
हा तू बोलीन ना.
या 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 पुढे या,
बंद आहे ना?
या पुढे या. इकून या नाही तर.
बंद आहे ना?
हां चालू आहे चालू आहे.
लाईन आहे ना अजून?
पड पड पड
कसं आला तुम्हाला?
तर
व्यवहार चांगला झाला. 17,500 ठरली.
मित्रांनो फळकर हे आपल्या गाभण पाठी यांना.
गावानी सगळ्या फळकर नाही.
सर्व कामं.
हां आता नाव सांगा आपलं.
ये पाय
हा थांबा एक मिनिट.
सतीश तुळशीराम नारखेडे, भुसावळ.
भुसावळवरून गिऱ्हाईक आलेलं होतं मित्रांनो, बघू शकता. या पहिलं रुयाताच्या सगळ्या पाठी दिलेल्या आहे. आणि इकडं आता वरपे मामा आहेत. मामा कसा झाला सौदा आता?
14 17.5.
17,500 रुपयांना पाठी दिलेली आहे. बरं, आपल्याला पाठी पटल्या एकदम व्यवस्थित चांगलं आहे ना?
हा पाठी व्यवस्थित चांगले. हा.
हो चालेल.
व्यवस्थित आहे.
का थोडं कास वगैरे दाखव, त्यांची तोलावर आलेले आहे ते.
तोलावर काय ये बाई सर?
एक साईड नाही घ्या ना.
नाही नाही, ते पाय ना तू अजून त्यांचे म्हणजे सडक सुटू राहिले आताशी.
ओके,
पहिलं रोज पाटे
हे बघू शकता मित्रांनो. थांबा थांबा, हे बघू शकता. ओके,
ती लेट आहे थोडी.
हे बघा, गाले लावलेले आहे मित्रांनो सगळ्यांनी.
आता त्या गाळे सुट राहिले त्यांना.
हे बघू शकता, हे एक, ही एक पाठ आणि ही एक पाठ, सगळ्या 3 महिने 4 महिन्याच्या तोलावरच्या पाठी आहे मित्रांनो, बघू शकता.
महिन्यामध्ये सगळ्या जणून जातील त्या, तेवढी एक लेट जणून येईल.
ते बोकडू हा का बोकडा
बोकडी त्यावर नाही झालं ना अजून.
घ्या, करून घ्या लगेच चालू आहे.
बोकड्या मोठा पास आहे.
मोठा बी आहे ना सोपान, मोठा बोकडे आणता.
फ्री आहे एकाच वाटला मला.
अरे बाप,
मग आहे
बामन दक्षिणाच येते.
बामन दक्षिणा याला.
बाबन दक्षिणा आहे मित्रांनो. 5 महिन्याचा बोकड आहे,
काना बिना एकदम मस्त आहे.
3-4 महिन्याचा तास.
त्याला काही ते गोचड असत्या थोडं.
अहो त्याला काहीच टेन्शन नाही, तुम्हाला सांगतो तो 12 महिन्यात तो असा होईन तर बकऱ्यापेक्षा मोठा होईन तो.
काही फरक लागला नाही.
हा
हा बोला.
काय सांगा.
तुम्ही सांगा, मग सांगता.
आता आमचे गंज आम्ही पण तुम्ही काय द्या ते सांगा. आवाज नाही.
द्या 3000.
हा
अरे बा,
हा, 3,000 25.
मी घेतलं ते 2500चे सौदा.
आम्ही पण घेतले होते, पण ते बदले नाही झाले ते.
सगळे मरून गेले ना,
बनले नाही ते. नाही मेले नाही, अंगच धरत ना ते.
नाही, विकून टाकले.
कस काय धरतील ते?
हे पहा ना तुम्ही,
2,500ची तसेच राहते ना, आम्ही इकितो आमच्या पैकी 2,500चे.
आम्ही पण देतो ना 2500 रुपयाला, 2000 रुपयाला बी आमच्या जवळ.
ते काय होतलं?
नाही, ते कोणते होते आपले साधे होते ते.
सोपन सोपन ते कागद ये ना काठीवाडी असून
काठेवाडी.
करा करा करा.
मदतीच्या जातीमधलं हिच्या आई यांच्या खांडात लहान आहे.
काबरा.
तो असाच राहणार आहे, असेच बच्चे बी असेच पडणार आहे.
हा ना ना, चांगलं.
योग्य मागा का अहो, पाच बी नका करू मग.
बरोबर. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
पाच बी नका करू मग.
चला, असेल करा.
नाही ना, बकऱ्याच्या यावर झाला, बोकड्याचा राहू द्या.
नाही.